आपण सर्वांचं माझ्या भावाच्या शेतामध्ये स्वागत आहे. आणि शेतकऱ्याचं अन्न हे परब्रह्मच आहे. किती टेस्टी असतं हे अन्न. तर हे पिकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी तोडून शेतात जाऊन, आणि घरी आल्यावर आपल्याला त्याला स्वच्छ धुवून ते चांगलं लोणचं बनवायचं आहे. तर मी असं एवढं मिरच्या छान तोडून घेतल्यात आणि दुडीमध्ये घेऊन धुतल्यात धुतल्यात मी अगोदर आणि स्वच्छ पाण्याने सुकू दिल्या होत्या. कप कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्यात मी, ताकी आपलं चांगलं एक दोन महिने लोणचं राहील ह्याचं पिकलेल्या मिरचीचं. खूप टेस्टी लागतं हे लोणचं. तर मी ह्याची रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर सांगते, मी शेतामध्ये जाऊन खूप मज्जा केली होती मी. आणि मस्त आम्ही बहिणी बहिणी मिळून मिरच्या ते तोडून घेतलं होतं आम्ही, टमाटे सगळं भेंडरं ते तोडून घेतलं होतं. तर तेल आम्ही कढईमध्ये टाकलेलं आहे मी तापायला. तर तापलेलं आहे हे, तापल्याच्या नंतर हे मिरच्या टाकून आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायच्या आता एकदम मिडियममध्येच, असे जास्त पण करपू द्यायच्या नाहीत मिरच्या ह्या. तर असं प करून घ्यायले मी. आणि मग ह्याला लागणारं साहित्य मी सांगणार आहे, तोपर्यंत मी हे भाजूस तर आपणाला लागणारं साहित्य मीठ आणि लसण, आणखीन चिंच, चिंच हिरवी चिंच लागणार आहे आणि जिरे असं हे टाकायचं आहे मला याच्यामध्ये. तर मी अगोदर सगळं काढून घेत असते कधी पण स्वयंपाक करताना. तर हे आता चांगले अशा एकदम मीडियममध्ये भाजलेले आहेत मिरच्या, झाकून थोड्याशा वाफळवून पण घेतल्या आता. तर झाकल्याने थोडं वाफाळल्या जातात चांगल्या मिरच्या, मधमध होतात आणि दळा दळायला पण आपल्याला चांगलं लवकर बारीक होतात हे मिरच्या. तर मग आता हे असं भा चांगलं भाजून घेत आहे मी अधूनमधून. तर असं शॉर्टमध्ये व्हिडिओमध्ये बघितल्याने काही समजत नाही कसं करायचं काही नाही ह्याचं लोणचं. तर असं लाँग व्हिडिओमध्ये बघितल्याने सगळं समजते. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये पण समजणाऱ्याला समजून जाते, जे नवीन असते ना करणारं त्यांना लाँग व्हिडिओ बघूनच करावं लागते काही पण रेसिपी. तर मग मी ह्याच्यामध्ये जिरे पण टाकून घेतले. तर जिरे तर ह्याच्यामध्ये टाकल्याने थंड असते चांगलं शरीराला. जिरे तर लोणच्यामध्ये टाकायलाच पाहिजे, जरुरी आहे जिऱ्याची मसाल्यामध्ये. आणि रोज तर व जेवणामध्ये जिऱ्याचा भरपूर वापर होते. आणि लसूण मीठ घेतलेलं आहे ते पण मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मी मीठ वरून पण टाकलं तर चालते, पण मी आठवण राहणार नाही म्हणून मिरच्यामध्येच टाकून ठेवलेलं आहे. लसूण पण थोडासा हलकासा भाजू देणार आहे मी याच्यामध्ये. आणि थोडीशी हळद टाकलेली आहे एक चम्मचभर ह्याच्यामध्ये. आणि हिंग पण लागते ह्याच्यामध्ये टाकायला, फोडणीला हिंग टाकल्याने आणखीन टेस्ट चांगलं येते ह्याच्यामध्ये. आणि दररोज तर कितीतरी टेस्ट लागते हे लोणचं गरम गरम भातासोबत भाकरीसोबत खायला.
चटणी नाहीतर लोणचं बी म्हणू शकतो आपण ह्याला पिकलेल्या मिरच्याचं. तर लोणचं सा सारखंच राहते, दोन तीन महिने चांगलं राहते हे. आपल्या ठेवण्यावरच आहे, चांगलं पद्धतशीर मीठ ते टाकल्यावर चांगलंच राहते, चांगलं टेस्टी. आता घेते घ्यायच्यात मी आपल्याला हे चिंचा, हिरव्या चिंचा आहेत झाडाच्या एकदम ताज्या ताज्या. मी झाड दाखवायचं तुम्हाला विसरूनच गेलेली आहे. आणि माझ्या भावाच्या शेतामध्ये चिंचेचं झाड पण होतं, तर मी पुन्हा कधी गेलं तरी दाखवीन मी व्हिडिओमध्ये चिंचेचं झाड. खूप मोठं झाड आहे. आता हे चांगलं मधमध भाजलेत मिरच्या, तर आता हे बंद करून घेणार आहे मी. आता हे झाकून ठेवणार आहे आणखीन थोड्या वेळ, आणि तसंच गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आता हे थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला दळायचं आहे. तर मी चिंचा कशा फोडून घेतल्या ते सांगणार आहे तुम्हाला. तर अशा हिरव्या चिंचा फोडायला खूप अवघड होतात, पण मी टेस्टचे हे लोणच्यासाठी मी केलेलीच आहे. फोडून घेतल्या आता सगळ्या ह्या चमच्यानी आणि हे दगडाने अशा ह्याच्यामध्ये बत्त्यामध्ये कुटून घेतल्या थोड्याशा. तर आता अशा काढून घ्यायच्या आणि ह्याच्यामध्ये आपले चिंचुके असतात ना, निबर निबर क चिंचुके काढून घ्यायचे. कोवळे चिंचा चिंचुके राहिले तर काही होत नाही, छानच टेस्टी लागते एकदम. आणि <clears throat> हे आता कुटून घेणार आहे मी. थोडंसं मीठ टाकल्याने लवकर कुटल्या जाते म्हणून कुटून घ्यायले मी. आणि मीठ किती मात्रामध्ये टाकायला ते लक्षपूर्वक बघायचं. आणि लोणच्याला आपल्या अंदाजानेच मीठ टाकलेलं बरोबर असते, आणि आपण मापाने टाकलं तरी बी वेगळाच माप होऊन जाते ते. लोणच्याचा काही माप नसते, तर किलोचा हिशोबाने केलं तर बरोबर होते सगळं माप. पण हे अंदाजाने शेतातलं आहे ना, तर त्याच्याने अंदाजानेच करत आहे मी. थोडं हे चांगलं बारीक वाटून घेत आहे चिंच मी, हिरवी चिंच. आणि ला आपण नसली तर आपण पिकलेली चिंच पण टाकू शकतो टेस्टीसाठी, लिंबू पण टाकू शकतो तर आंबट बन आंबट लोणचं बनवायचं असलं तर. तर हे दोन तीन आपण हे टाकून रेसिपी चांगली बनवते आपली लोणच्याची. तर आता हे आबडधोबड चांगलं कुटून घेतलेलं आहे मी पिकलेली चिंच. मग आता हे आपणाला हेच कुटून घेतल्याच्या नंतर काढून घ्यायचं आहे आता ह्याच्यामध्ये. आणि मग मिरच्या ते आपल्याला सगळं दळून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये चांगलं हे चिंचेचं वाटून घेतलेलं आहे. आणि मिरच्या पण थंड झाल्यात आता आपल्या ह्या. तर मिरच्या आपल्याला बत्त्यामध्ये वाटून घ्यायच्यात ह्या. खल आणि बत्ता हेच असते, चांगलं टेस्टी टेस्टी येते ह्याच्यामध्ये वाटल्याने. तर हे मी ह्याच्या मुद्दाम ह्याच्यामध्ये वाटून घेत आहे आबडधोबड चांगलं. आणि पुन्हा मग मिक्सरमधून पण काढून घेते मी. मला आवडते बत्त्या खलबत्त्यामध्ये केलेला स्वयंपाक छान. आणि लहानपणापासून तर मी पाहते तर लहानपणापासून काही मिक्सर नव्हतं आमच्याकडं, पण हे खलबत्ताच वापरत होतो आम्ही. आणि माझी आई तर भरपूर ठेसा हिरव्या मिरच्याचं काही लसणाची चटणी ते चांगली भरपूर वाटत होती, लसूण ते चटपट वाटून जायचं एकदम, मिक्सरची गरजच लागत नव्हती. आणि हे तर माझ्या सासूच्या हातचा आहे, तर किती छान आहे चोपडा एकदम. मी नवीन घेतलेत पण नवीन त्याला एवढे चोपडे झालेले नाहीत बते. तर आता हे लाल मिरच्या अशा वाटून घेतल्या, आता चिंचचं पेस्ट पण करून घेतले, आता आहे तेवढ्या पण वाटून घेणार आहे मी सगळ्या.
आणि मग ह्याला तडका पण द्यायचा काय नाही सगळं सांगते मी ह्याच्यामध्ये रेसिपीमध्ये पुढं. आता सर्व चिं हे वाटून घेतल्यावर लाल तिखट, मग आपल्याला ते चिंचेचं पेस्ट पण टाकून एकामध्ये सगळं वाटून घ्यायचं आहे, ताकी एक सगळा जीव होऊन जाईल ह्याचा आणि टेस्ट पण चांगलं लागेल. मीठ ते टाकून घेतलेलं आहे मी, चांगलं वाटून घेतले सगळं हे. आणि पुन्हा लईच मोठं वाटल्याने मग मी थोडंसं मिक्सरमधून पण काढून घेतलेलं आहे. तर हे एवढं बारीक कुटून घेतले मी सगळं बत्यामध्येच. आणि खूप कष्ट लागतात काही पण करायसाठी, पण टेस्टीसाठी आपण करावंच लागते आपल्याला सगळं टेस्ट क करून खायच्या असल्यामुळं. तर हे एवढं काढून घेतले मी पेस्ट. मग आता आपल्याला तडका कसा द्यायचा ते बघू बघून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये सगळं मी तडका कसा देणार आहे काय नाही. तर हे कढीपत्ता पण घेतला आहे मी थोडासा प्लेटमध्ये काढून. तेल तर गरम झालेलंच आहे चांगलं आता कडकड एकदम. आणि तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला काय काय टाकायचं आहे ते सगळं सांगणार आहे मी आता ह्याच्यामध्ये. तर आता हे तेल गरम झाले की मोहरी टाकून घेतली मी. मोहरी टाकल्याच्या नंतर आणखीन भरपूर काय काय टाकायचं, एक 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 आयटम. तर सगळे रेसिपीमध्ये चांगलं भरपूर पाहायला सगळा व्हिडिओ तर समजते. कडपत्ता पण टाकून घेतला आहे मी याच्यामध्ये. आणि लवंगा वगैरे काय टाकलं नव्हतं, लवंगा तिखट लागते म्हणून मी. तर आता हे चांगलं हे पेस्ट काढून घेतलेलं मी चिंचचं आणि मिरचीचं तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. मग आता हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं चांगलं पद्धतशीर. मग घेतल्याच्यानंतर आणखीन एक ह्याला भातासोबत ते खाल्ल्याने आणि खूप छान लागते हे. गरम गरम भातासोबत खायचं असते. पोळी घे तर पोळीसंग पण कधी क कंटाळा भाजीचा आला तर करून खाऊ शकतो भाजीचा ते. आता हे असं भाजीचा कंटाळा तर कधी पण करून खायचं आपण हे छान टेस्टी टेस्टी वांग्याचं भरीत ते खूप छान छान रेसिपी आहेत. पण आता सध्या हे एवढं वेळच भेटत नाही टाकायला. तर आता मी वांगे पण आणले होते माझ्या भावाशेतातून, तर मी फोडणीचा भात केलेला आहे मसाल्याचा सगळा, हे भाजीपाला ते टाकून सगळं. आणि मग ह्याच्यासोबत लोणच्यासोबत खाऊन बघायचा होता म्हणून मी थोडंसं खाऊन बघितलेली आहे. आणि हे एवढं छान टेस्टी टेस्टी झालं होतं लोणचं हे सगळं. तर दररोज खात होतो आम्ही आता डायनिंगवर ठेवून एकदम छान. आता हे मिक्सरच्या भांड्यातून जरासं काढून जरा बारीक केलेलं आहे, ते पण आम्ही खातो. तर हे लोणचं चांगलंच टेस्टी आहे एकदम. आपण पण करून पहा. आणि माझ्या स्वयंपाकघरात आपण सर्वांचं स्वागत आहे.